बहुराज्यासाठी अत्यंत आज दुःख घटना आहे सर्वजण शोक सागरात अजितदादांबद्दल आपल्या आठवणी आणि भावना काय आहेत अजितदादा आजचं जे काही अपघाती निधन झालेलं आहे खरोखर महाराष्ट्र राज्याची फार मोठी हानी झालेली आहे कारण मला दोन वेळेस विधानसभेमध्ये विधान सभेच सदस्य असल्या कारणानं काम करण्याची संधी मिळाली किंवा गिरी जवळपास मी साधारण नव्याण्णवपासून मंत्रालयाच्या स्तरावरती मी काम करतोय सत्तावीस वर्ष झाली आणि त्यांचा माझा बऱ्याच वेळेस जवळून संबंध आला की आपण पाहिले की सकाळी लवकर उठणं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं काम करणं आणि कामकाजामध्ये कर असलेली शिस्त आणि एक वेळेच एक बंधन पाळणारा एक नेता आणि प्रशासनावरती असलेली पकड अत्यंत नियोजनबद्ध काम करण्याची त्यांची पद्धत ही संपूर्ण राज्याला माहीत आहे मी जवळून पाहिले आणि असंख्य वेळे माझं त्यांचं कामकाजाच्या निमित्तानं मी भेटलो त्यांच्यावर बोलायचो असंख्य वेळेस आमचे संपर्क झाला की काम परंतु कुठलंही त्यांनी राजकारण वगैरे न आणता या ठिकाणी तालुक्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या वेळेस काही गरज पडला आपल्या तालुक्याला त्यावेळेस त्यांनीही त्यांच्या परीनं मदत करण्याचा प्रयत्न केला तर मी वेळोवेळी भाषणामध्ये सुद्धा सांगितले की दादांची आमचीसुद्धा चांगले सलोग्याचे संबंध त्या ठिकाणी होते आत्तासुद्धा काही मध्ये गेल्या या निवडणुकांच्या अगोदरसुद्धा एक विशेष असं काम आपलं तालुक्याचं होतं त्या सुद्धा मला स्वतः दोन पी ए बरोबर देऊन एक त्या दोन पी एम आयवर तासभर होतं एका विशिष्ट अशा तालुक्याच्या आपल्या हिताच्या कामाकरता म्हणजे अशा पद्धतीनं एक राजकारणाच्या पलीकडं जाऊन काम करणारं व्यक्तिमत्व या राज्यातनं एक निघून गेलेलं आहे ही अत्यंत दुःखद बाब आपल्या सर्व महाराष्ट्र राज्याच्या दृष्टिकोनातून आहे आणि सातत्याने त्यांनी राजकारणापेक्षा ज्या काही डेव्हलपमेंट आहेत उद्योग व्यवसायाच्या किंवा ती उद्योग व्यवसायाशी अत्यंत निगडीत असा परिवार आहे आणि त्यातील दादानी सुद्धा जी उद्योग उभा केली किंवा उद्योग नगरी त्या ठिकाणी निर्माण केली की बरोबर राजकारण तर असतंच पूर्वी होतं आजी आहे आणि उद्याही राहणार आहे परंतु आपल्याबरोबर काम करणारा कार्यकर्ता किंवा या त्या राज्यातील जनता असेल किंवा त्यांच्या त्या, त्या भागातील जनता असेल त्यांच्या उपजीविकेची साधना निर्माण केल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं घडू शकत नाहीत किंवा सगळ्यांच्या कुटुंबाची जबाबदारी व्यवस्थितपणानं पार पाडल्याशिवाय खऱ्या राजकारणाला अर्थ नाही ही त्यांच्या नेमकी सातत्यानं आम्हाला जाणवायची ती गोष्ट आम्ही बसायचो त्यांच्याबरोबर कारण लोकसभेला ज्यावेळेस अर्चना त्यांची भूमिका फायनल झाली त्यावेळेस मी सहा दिवस मुंबईमध्ये होतो आणि दादांबरोबरच असो मी राहणार दादा सातत्यानं त्यांच्याबरोबर जी जास्त वेळ घालवला मी जवळपास दोन दोन तीन तीन तास आम्ही दादांबरोबर आणून आला आम्ही बसत होतो ह्या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करत आणि चर्चा करत असताना त्यांच्या ज्या काही मनातल्या भावना होत्या त्या आमच्याबरोबर मन मोकळेपणानं गप्पा मारत मारत सांगायची की मी असं केलेलं आहे मला असं करायचंय मी काही गोष्टीचं मार्गदर्शन सुद्धा आम्हाला योग्य त्या ठिकाणी लाभलंय असं म्हणायला काही हरकत नाही आणि खरं जर पाहिलं तर त्यांचं जे सकाळपासून जे जी कामाची सुरुवात व्हायची ती खऱ्या अर्थानं प्रत्येकाने आदर्श घेण्यासारखे म्हणजे प्रत्येक माणसाने कारण ते दहा साडे दहा वाजले की जागेवर थांबवायचे राजकारण आणि आपल्या कुटुंबामध्ये असायचे परंतु सकाळी लवकर उठून कामाला सुरुवात करणे आणि आपापल्या वेळेचं बंधन ठेवून ते असे काही गोष्टी अनेक कामाचा ओळख उद्योग व्यवस्थेबरोबर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं घेण्यासारख्या होत्या ज्या ज्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना घेणं शक्य झालं त्या आम्ही सुद्धा आहेत आणि असा एक चांगल्या पद्धतीनं राज्याचं कामकाज पाहणारा एक नेता या ठिकाणून गेला त्यांना मी माझ्या वतीनं या बार्शी तालुक्याच्या वतीनं माझ्या राऊत कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो त्यांच्या सर्व परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहेत आज सुद्धा आम्ही आमचे सगळे कार्यक्रम राजकारणाची एवढी हातधाईवरती राजकारण आलेलं असताना किंवा निवडून आम्ही सगळे कार्यक्रम या ठिकाणी रद्द केलेले आम्ही जी प्रचाराची सगळ्यांना सूचना आहेत की आज कुठेही कुठला प्रचार वगैरे आता आज तर आमचा आगळगावला या ठिकाणी कार्यक्रम होता आम्ही पोस्ट आपण तो रद्दही केलेला आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो जी है, कि आज, रच की आजचे जे कार्यक्रम आहेत ते सगळ्यांनी जागेवरती थांबवावे कुणीही कुठला कार्यक्रम आज राजकीय करू नये आणि पुन्हा एकदा मी आदरणीय दादांला माझ्या वतीनं माझ्या परिवाराच्या वतीनं तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो